नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तर अशी केलेली आजची देवपूजा. महाराष्ट्राची भूमी म्हणजे संताची भूमी आहे. तर दररोज आपल्या कॅलेंडरावर एका नाही तर एका संताची, कोण्या नाही तर कोण्या संताची जयंती असती. तर आज ना गजानन महाराजाचा प्रगट दिन आहे. तर तुम्हा सर्वांना प्रगट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशी केली माझ्या कानाची पूजा. आज मी करणार आहे माझ्या फ्रीजची क्लिनिंग. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर सगळ्यात आधी तर मी ती पिन काढून टाकली आणि नंतर काढलेल्या आहेत. त्याच्यात जेवढ्या वस्तू होत्या त्या वस्तू काढून बाहेर ठेवल्या आणि मग पुन्हा पूर्ण त्याच्यातले ड्रॉ काढून घेतले आणि धुयासाठी ठेवलेले आहेत. अगोदर कोरड्या कोरड्या कपड्यानं सगळं फ्रीज पुसून घेतलं आणि नंतर आपण जे लिक्विड भांडे घासण्यासाठी वापरतो ना ते लिक्विड टाकून पाण्यामध्ये टावेल बुडून त्याने फ्रीज पुसून घेतलं. पाण्यामध्ये लिक्विड टाकून टावेलनं हलक्या हातानं पूर्ण ड्रॉ घासून घेतले, कारण ते काचाचे आहेत, खूपच हळूनं घासायचे असतात आणि काढते वेळेसही फ्रीजमधून खूप हळूनं काढायचे आणि लावते वेळेसही पण एकदम व्यवस्थित लावायचे असतात. घाई अजिबात जमत नाही फ्रीजची क्लिनिंग करते वेळेस. तर घरातलं काम ना किती केलं तर सरत नाही आणि जेवढं स्वच्छ ठेवलं तेवढं घरामध्ये खूप चांगलं वाटतंय. आणि फ्रीजला ना आता आमच्या फ्रीजला 12 वर्ष पूर्ण झाली, तर 12 वर्ष झाली तर मी महिन्यातून दोनदा तरी फ्रीज अशी क्लिनिंग करून घेते. तर त्यामुळं फ्रीज खूप छान राहिलेलं आहे.
सकाळचे घरातले कामं आवरले की लगेच मी आणलेलं ते माळवं होतं ना ते नीट करून घेतलं, कारण आता उन्हाळ्याचं ना माळवं फ्रीजच्या बाहेर अजिबात राहत नाही. तर गाजरं आणले होते तर ते गाजरं फ्रीजमध्ये एका कॅरी बॅगमध्ये ठेवले ना तर बरेच दिवस एकदम व्यवस्थित राहतात. तर पूर्ण अशी पालकाची भाजी, मेथीची भाजी, जे भाज्या आणल्या होत्या त्या पण निवडून डब्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर जसं आपल्याला करायचं म्हणलं की एकदम सोपं जाते करायला. तर ते करायला बरं एक तास लागला मला. नंतर मग फ्रीज क्लीन करायला घेतलं तर ते व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला खूप 1-2 मिनटामध्ये दिसत असेल क्लीन झालेलं, पण त्याला बी 1-1.5 तास लागला क्लीन करायला. फ्रीजची क्लिनिंग झाल्यानंतर सगळे कवर लावल्यानंतर असं वाटत होतं ते फ्रीज काय आत्ताच आणले की काय, खूपच छान दिसत होतं. तर हे सगळं माझं लावून झालं आणि नंतर मी फ्रीजचे कवर लावल्यानंतर त्याच्यातल्या वस्तू त्याच्यात ठेवल्यानंतर फ्रीज असं दिसायलंय. तर कसं दिसायलंय हे कमेंटमध्ये तुम्ही मात्र नक्की सांगा. तर आज करणार आहे मी मस्त पोहे. तर आता दुपारची वेळ झाली होती तर गरम गरम मस्त पोहे करणार आहे. तर एवढं सगळं साहित्य करून घेतलं होतं. मस्त असे गरम गरम पोहे तयार झालेले आहेत. तर चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.